आपण जेव्हा नगारे बडवतो ते कशासाठी बडवतो? आनंदाच्या क्षणी बडवतो. परंतु आज या माता भगिनींच्या अश्रूचे हे नगारे होते, ते सिडको प्रशासनाच्या समोर वाजले गेले. आज त्यांना लाज वाटायला पाहिजे. ही सिडकोची खऱ्या अर्थाने हार आहे. 8 दिवसाची नोटीस देऊन तुम्ही त्यांना बेघर करता.
उरण परिसरात असलेल्या करंजाडे विभागातील आदिवासींच्या झोपड्या सिडकोने जमीनदोस्त केल्या आहेत. याच्या निषेधार्थ आदिवासी बांधव सिडकोच्या बाहेर आंदोलनाला बसले आहेत. मात्र सिडको प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची दखल घेतली न गेल्याने राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्रदेश सरचिटणीस भावना घाणेकर यांनी ढोल बजाव आंदोलन करत झोपी गेलेल्या सिडको प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला आहे. शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आत्ता फक्त निवेदन देत आहोत, मात्र या आदिवासी बांधवांना न्याय नाही मिळाला तर खासदार सुप्रिया सुळे आणि प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांना या प्रकरणात लक्ष घालायला लावून यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं प्रदेश सरचिटणीस भावना घाणेकर यांनी सांगितले.
उरण परिसरामध्ये असलेल्या करंजाडे विभागातील आदिवासी वाडी होती. खूप वर्ष आदिवासी, जुनी आदिवासी वाडी होती. 50 एक वर्ष झालेली या आदिवासी वाडीला. 8 दिवसाची नोटीस दिली आणि या आदिवासी माझ्या महिलांना मारत घराच्या बाहेर काढले. एवढं क्रूर शासन आहे. आणि आज 11 दिवस झाले हे इथं बसलेत. काल आम्ही आलो आणि आज आम्ही पाठिंबा देण्यासाठी फक्त आलेलो आहे. पण पाठिंबा देण्यासाठी येत असताना आम्ही ढोल घेऊन आलो, कारण आम्ही यांना पाठिंबा जरूर देऊ, पण खऱ्या अर्थाने सिडको प्रशासनाला जी जाग यायला पाहिजे ती येणार नाही. त्यांच्या खऱ्या अर्थाने ढोल आम्ही घेऊन आलो, जेणेकरून ढोल वाजवून त्यांच्या कानटिळ्या बसवण्यासाठी आलो. याच्या पुढे आपण बघाल, या माझ्या महिला भगिनी रडतायत, हे लेकरू हे छोटे छोटे बघाल आपण, हे अक्षरशः बिना अन्न पाण्याने आहेत. सिडकोने 3 दिवस झाले यांचं पाणी सुद्धा बंद केलं आहे. नोटीस फक्त 8 दिवसाची पिरियड देऊन या उन्हातानाच्या काळामध्ये भर ऊन आपण बघता इतकं सेल्सिअस डिग्री टेम्परेचर आज सुद्धा आता आहे आणि याच्यामध्ये आपण रस्त्यावर सुद्धा फिरू शकत नाही. अशा लेकरांना आणि माता भगिनींना रस्त्यावर करण्याचं पाप या सिडकोने खऱ्या अर्थाने केलेलं आहे. आणि आपण बघाल, नगर विकास खात्याचे जे काही मंत्री आहेत, हे खातं उपमुख्यमंत्री आहेत, ते मुख्यमंत्री राहिलेले आहेत एकनाथ शिंदे, यांना सुद्धा थोडं वाटायला पाहिजे होतं की या आपण तुम्ही स्वतःला लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणून घेता आणि लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणून घेत असताना या बहिणींची थोडी लाज दयामाया तुम्हाला आली नाही?
आज मी इथे आलो, आम्ही सगळे प्रतिनिधी शॉर्ट नोटीसवर काल आम्ही सन्माननीय नवी मुंबईच्या CP यांना मेलद्वारे नोटीस पाठवली आणि आम्ही फक्त ढोल घेऊन आलो म्हणून कुठे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आम्ही निवेदन दिलं. परंतु या सगळ्या माता भगिनींचे अश्रू फुकट जाणार नाहीत. यांना ज्या ज्या वेळेला जे जे पवित्र घेता येईल, आज फक्त ढोल आणलेत, पुढच्या काळामध्ये यांच्या छाताडावर नाचण्याचं काम आम्ही नाही केलं ना तर नावाची भावना घाणेकर नाही. कारण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे की जिथे जिथे अन्याय अत्याचार होईल तिथे तिथे तुम्ही पुढे जा आणि आम्ही कोणाच्या बापाला घाबरत नाही. आम्ही आदरणीय सुप्रियाताई सुळे, त्याच्यानंतर आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब आणि यांना निवेदन देणार आहोत. आम्ही त्यांना विनंती करणार आहोत की या सगळ्या लढ्यामध्ये ते सुद्धा आमच्या बरोबरच्या उभे राहतील याचा विश्वास मला आहे, परंतु त्यांचं सुद्धा लक्ष या गोष्टीकडे वेधणार आहोत. यापुढे या महिला भगिनी ज्या ज्या निर्णय घेतील त्यांच्याबरोबर आम्ही सगळेच मोठ्या ताकदीने उभे राहू आणि यांना न्याय निवडून दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.